नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि आज मी निघालो आहे खंडोबा मंदिरामध्ये खंडोबाच्या दर्शनाला. आणि मग मी निघालो सायकल घेऊन, कारण मंदिर जास्त लांब नाही आहे, 10 मिनटावरच आहे. आणि बघता बघता येऊन पोचलो मंदिराच्या इथं. हे बघा मंदिर. आतमध्ये गेलो तर आरतीचा वेळ झाली होती. आरतीला उभा राहिलो, आरती झाली आणि नंतर दर्शन घेतलं. दर्शन घेतलं आणि बाहेरून बघितलं तर प्रसन्न वाटत होतं. सुंदर असा देखावा बघितला आणि नंतर पाया पडलो आणि मग मी म्हटलं मी निघतो, कारण मला परत जायचं होतं कामाला जाण्यासाठी. पण खूप दिवसांनी आलो, खूप बरं वाटलं. आणि आज सोमवार होता, तर त्यानिमित्ताने म्हटलं आपण आजच जाऊन येऊया. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.